इंझाळयाची केळी थेट प्रयागराजच्या बाजारपेठेत. आयआयटीच्या विद्यार्थ्यांनी पाठविली 8 टन केळी उत्तर प्रदेशात. हिंगणघाट तालुक्यातील इंझाळा येथील युवा शेतकरी तथा आयआयटी मद्रासचे विद्यार्थी अभिजित रवीश सरोदे यांनी आपल्या शेतातून 8 टनाहून अधिक उत्तम दर्जाची केळी उत्तर प्रदेशातील प्रयागराजच्या बाजारपेठेत विक्रीसाठी पाठवून आपल्या आधुनिक कृषी पद्धतीकडे लक्ष वेधले आहे. परंपरागत शेतीच्या चौकटी बाहेर जाऊन अभिजित यांनी वैज्ञानिक पद्धतींचा अवलंब करीत हे यश प्राप्त केले आहे. योग्य पीक नियोजन, वेळेवर खत व पाण्याचे व्यवस्थापन तसेच बाजारपेठेचा सखोल अभ्यास या सगळ्यांची सांगड घालत व केळीचे सर्वोत्तम पीक घेत मोठ्या बाजारपेठेवर त्यांनी आपली छाप उमटवली आहे. या यशस्वी वाटचालीत त्यांना केळीरत्न कुंदन वाघमारे व प्रकाश सिंग बैस यांचे तांत्रिक मार्गदर्शन लाभले. या मार्गदर्शनामुळे सरोदे यांनी केळी लागवडीत नवे प्रयोग करून दर्जेदार गुणवत्ता साध्य केली. हिंगणघाट तालुक्यातून परराज्यात करण्यात आलेली ही केळीची पहिलीच मोठी निर्यात असून जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही गौरवाची बाब आहे. युवा पिढीने रोजगारासाठी मोठ्या शहरांवर विसंबून न राहता आपल्या मूळ गावी पारंपरिक शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड दिल्यास भरघोस उत्पन्न मिळवता येते, अशी भावना अभिजित सरोदे यांनी व्यक्त केली. त्यांच्या यशामागे आई मीनाक्षी रवीश सरोदे आणि भाऊ श्याम सरोदे यांचे सातत्याने मिळालेले प्रोत्साहन तसेच अंकुश सायंकार व श्याम बोरकर यांची साथ लाखमोलाची ठरली आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.